सांगलीतील आष्टा येथे कारच्या धडकेत दोन महिला ठार, दोघे जखमी. देवदर्शनासाठी निघाले असताना दुर्घटना. चारचाकीच्या अपघातात दोन महिला जागीच ठार झाल्या. अश्विनी पंकज निकम वय वर्ष 37, राहणार विक्रोळी, मुंबई. रुपाली सचिन कांबळे वय वर्ष 40, राहणार आष्टा मिसळवाडी असं मृत महिलांची नावे आहेत. तर देवांशी पंकज निकम वय वर्ष 7, अक्षय गजानन उल्लाळकर वय वर्ष 30, राहणार मुंबई हे दोघे जखमी झाले आहेत. हा अपघात आष्टा औदुंबर रस्त्यावर आज शनिवारी सकाळच्या सुमारास घडला. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मुंबई येथील गजानन उल्लाळकर पतीपत्नी औदुंबर दत्त दर्शनासाठी शुक्रवारी आले होते. त्यांची मुलगी अश्विनी व नात देवांशी दत्त दर्शनासाठी येणार होते. त्यामुळे बंधू अक्षय उल्लाळकर हे मुंबईहून अश्विनी व देवांशी यांना घेऊन पुणे येथे शुक्रवारी रात्री आले. तेथून मित्राची चारचाकी क्रमांक MH 12 WE 6775 घेऊन पहाटे दत्त दर्शनासाठी निघाले. पुण्याहून आष्टा ते औदुंबर जात असताना एका लॉजच्या नजीक समोरून रुपाली कांबळे अचानक गाडीच्या समोर आल्या. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात अक्षय उल्लाळकर यांनी ब्रेक दाबला. मात्र रुपाली कांबळे यांना धडकून गाडी पुढे उसाच्या शेतात गेली. गाडीच्या धडकेत रुपाली कांबळे ठार झाल्या, तर गाडीमधील अक्षय यांची बहीण अश्विनी निकम यांच्या डोक्याला जोरदार मार लागल्याने त्याही जागीच ठार झाल्या. भाची देवांशी निकम, अक्षय उल्लाळकर हे जखमी झाले आहेत. जखमींना आष्टा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी अश्विनी निकम यांच्या आई-वडील आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला. तर दत्तदर्शनासाठी येणाऱ्या लेकीवर काळाने घाला घातल्याने आई-वडिलांचा टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.